तर मंडळी तुम्ही कोल्हापूर पुण्या साईडहून आला तर सातारा, कोरेगाव, पुसेगाव आणि पुसेगावपासून 16 किलोमीटरवर mahimangad. आणि तुम्ही जर पंढरपूरकडून आला तर भाळवणी, पिलीव, म्हसवड, गोंदावले, पिंगळी, उकिरडे आणि त्यानंतर mahimangad. पण जेव्हा समजलं की वाटेतच बैलगाडा शर्यती भरवल्या आहेत तेव्हा मी पहिल्यांदा येथेच थांबलो.
या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आपण या ठिकाणी स्टेजच्या समोर यायचं आहे. ज्यांनी ही आजच्या मैदानासाठी जागा उपलब्ध करून दिली आपला या ठिकाणी सन्मान आयोजक कमिटीच्या वतीनं केला जातोय.
तर तुम्ही बघू शकता शर्यती आधी बैलांचा सराव करून घेताना गाडा मालक.
जाधव कोडोलीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले देखील मनापासून हार्दिक स्वागत. ज्यांनी जागा उपलब्ध करून दिली त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. दादा कांबळे आपण या ठिकाणी समोर यायचं आहे.
हा ताज या जागे उभा राहिला तुमच्या सहकार्यानं आणि तुमच्या मनातल्या असणाऱ्या दानशूरपणामुळं.
तर मंडळी हा महिमानगडवाडीचा फाटा. तर या ठिकाणी आपल्याला ग्रामपंचायत किल्ले mahimangad अशा प्रकारचं प्रवेशद्वार पाहायला मिळतं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार मंडळी, मी अक्षय चव्हाण म्हणजे satarcha_Durgveda तुमचं सहर्ष स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील जो माण तालुक्यातील mahimangad किल्ला आहे तो एक्सप्लोअर करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे हा जो आहे तो mahimangad किल्ला. तर आपण जाऊ समोर, आपली बाईक आहे ती पार्किंग करू. तुम्हाला मी दाखवतो काय काय आपल्याला किल्ल्यावरती बघायला मिळतं, जी किल्ल्याची काय माहिती आहे ती पण तुम्हाला देतो. तर पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा माझ्यासोबत. तर आपण जाऊ आता समोर आणि तुम्हाला मी दाखवतो कसं काय काय पुढे. चला तर मग. तर मंडळी आपण इथून वरती आलेलो आहे आणि इथून असं चाललेलो आहे वरती. तर आपल्याला या ठिकाणी भवानी मातेचं मंदिर दिसतंय की त्या साईडूनच रस्ता आहे वरती जाण्यासाठी. इथं एक त्याच्या साईडला बोर्ड आहे मंदिराच्या साईडला. आता मंदिर बंद अवस्थेत दिसतंय हे की या ठिकाणी बघितलं तर इथून साईडून रस्ता आहे की ज्या ठिकाणी फ्लेक्स बघायला मिळतो आपल्याला बोर्ड, किल्ले महिमानगड किल्ल्याकडे जाणारा रस्ता. तर इथून जायचं आहे, इथून पाऊलवाट आहे वरती जाण्यासाठी. तर आपण जाऊ आता इथून वरती.
तर भवानी मातेच्या मंदिराच्या पाठीमागून उजवीकडे जो रस्ता जातो त्या मार्गाने आपल्याला वरती जायचं आहे. तुम्ही बघू शकता पावसामुळे भरपूर अशी झाडे दुतर्फा वाढलेली दिसत आहे, त्यामुळे व्यवस्थित खाली बघून जाणं गरजेचं आहे. तर तुम्ही बघाल तर खालच्या बाजूला आपल्याला महिमानगडवाडी दिसत आहे आणि आजूबाजूचा परिसर पण दिसत आहे.
म्हणजे तुम्ही बघू शकता आपल्याला बुरुज दिसलेला आहे इथून. जवळजवळ फक्त एक 15-20 मिनिटाच्या ट्रेक नंतर आपण आलोय आणि आपल्याला पहिला जो बुरुज आहे तो भेटलेला आहे. आणि आता जाऊ समोर, बघू कसा आहे काय आहे बुरुज. तुम्ही बघू शकता शिवकालीन सगळे दगडधोंडे आहेत. डागडुजी इथं कमी प्रमाणात झालेले आहे. आणि तुम्ही बघितलं तर छत्रपती शिवरायांचे जसे बाकीचे गड किल्ले आहेत की ज्या महादरवाजाची रचना ही गोमुखी पद्धतीची. तुम्ही बघाल तर आपण इथून आलो, हा एक बुरुज, हा एक बुरुज, तो सध्या ढासळलेला आहे बुरुज. तसंच समोर आलो तर इथं बघितलं तर इथून असा वळसा घालून इथं दरवाजा आहे. तुम्ही बघाल तर हा दरवाजा तो पण मोडकळीस आलेला आहे पूर्ण असा. आणि तुम्ही बघाल त्याच्या दोन्ही साईडला तर हत्तीचे शिल्प आहेत. तुम्ही बघा किती मस्त असे कोरलेले हत्तीचे शिल्प आहेत. हा डाव्या साईडला एक आणि उजव्या साईडला एक. तुम्ही बघाल तर हा जो दरवाजा आहे, जो पहिलावाला महादरवाजा पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे, नामशेष झालेला आहे. तर आपण आतमध्ये जाऊ आणि इथं जर बघितलं तुम्ही तर या ज्या खोबण्या आहेत ओंडका लावण्यासाठी, या साईडचे आता तुम्हाला दिसते हे झाडे आहेत, तिथं आतमध्ये मोकळी जागा दिसते किती ओंडका लावण्यासाठी. सध्या ती पूर्णपणे नामशेष झालेली आहे. तर हा दरवाजा, तर आपण समोर जाऊ. आपण फक्त 20 मिनिटं ट्रेक केला आहे आणि वरती आलेलो आहे की असा सोपा साधा, म्हणजे पायऱ्या थोड्या कठीण आहेत पण जो टाइम आहे, वेळ, तो खूप असा कमी लागतोय. पण डायरेक्ट आता वरती पोहोचलेलो आहे. पावसाचं असं मस्त वातावरण झालेलं आहे. ढग पूर्ण असे काळे काळे झालेत की जे इशारा देत आहेत मोठ्या दमाने पाऊस होणार आहे.
किल्ले mahimangad 3200 फूट उंची असलेला गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला की जो चढाईसाठी अत्यंत सोपा श्रेणीत येतो. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, इतिहासाला सुद्धा माहित नाही की हा गड किती जुना आहे. ते पण राष्ट्रकूट, चालुक्य, यादव, इस्लामी राजवटी, माणदेश ज्यांना आदिलशाही आणि मुघल यांच्याकडून वतन मिळाले होते, या सर्व राजवटीमध्ये महिमानगड किल्ला अस्तित्वात असावा एवढा तो जुना मात्र आहे. आणि राष्ट्रकूट, यादव राजवटीमध्ये तो होता असा तर्क लावला जाऊ शकतो की त्यांचे जीर्ण झालेले दगड पाहूनच समजते.
तुम्ही बघताय तटबंदी की जी ढासळलेल्या स्वरूपात आहे. काही ठिकाणी दगड धोंडे दिसतात आपल्याला, पण काही ठिकाणी ढासळलेले तुम्ही बघाल तर. तर मंडळी सध्या आपण गडमाथ्यावर आहे. तर वरती आपल्याला बघायला मिळणारे जे <clears throat> वास्तू आहेत त्यामध्ये आपल्याला हनुमानाचे मंदिर बघायला मिळणार आहे. वरती जे पाण्याचे टाके आहेत ते पण आहेत वरती. बाकीची जी बुरुज किंवा तटबंदी असेल तो भाग पण आहे आपल्याला पाहण्यासारखा. आजूबाजूचा जो प्रदेश दिसतोय एक नंबर असं वातावरण तुम्ही बघाल तर पूर्ण असं थंड वारं सुटलेलं आहे की जो थकवा आहे आपला वरती यायचा तो पूर्णपणे घालवतो. असं मस्तपैकी वारं सुटलेलं आहे. आपण थोडं आता वरती बालेकिल्ल्यावर जाऊ आणि तिथून बघू आपल्याला काय काय बघायला मिळतंय. तर वरती आपल्याला एक प्रकारची वास्तू बघायला मिळते त्या ठिकाणी. त्या ठिकाणी बघू आपण काय आहे. भगवत चिन्ह तर तिथं दिसतंय आपल्याला, बहुतेक मंदिरच आहे कशाच नाही. बघूया आपण जाऊन. जय श्रीराम लिहिलेलं आहे. बापरे, मारुती रायाचं मंदिर आहे मंडळी, सुंदर असं. त्याचा वरचं जे छप्पर आहे ते सध्या तरी दिसत नाही. तर हे मंदिर आहे, छोटं खान मंदिर आहे मारुती रायाचा. तर आपण नमस्कार करू आणि जाऊ आता समोर, बघू आणि काय पलीकडं.
तर हे जे पत्र्याचं त्रिकोणी शेड दिसतंय तर ते मंदिरावरच असू शकतंय. तर तुम्ही बघितलं तर त्याचा आकार तर त्रिकोणी आकाराचं बरोबर मंदिराच्या साईजच असं ते वाटतंय. तर हे जे मंदिराचं कामकाज आहे ते लवकरात लवकर झालं पाहिजे. मंडळी, देवगिरी किल्ला जसा दौलताबाद झाला तसा परकीय इस्लामी राजवटीचे महिमानगडावर आक्रमण झाले. नंतर महिमानगड गडाला फारशी मेहमान असा म्हणजेच पाहुणागड असं संबोधलं जाऊ लागलं. तर मंडळी, आदिलशहाच्या काळातील त्याची जी राजधानी होती विजापूर, तर तेथून कोकणातल्या बंदरापर्यंत जाणारा विजापूर पंढरपूर सातारा वाई महाड असा व्यापारी मार्ग होता. तर या मार्गाचे रक्षण करण्यासाठी mahimangad किल्ल्याची योजना केली होती. साताऱ्याच्या पूर्वेकडील प्रांताचे संरक्षण करण्याकरता छत्रपती शिवरायांनी जे किल्ले घेतले त्यापैकीच एक होता तो म्हणजे mahimangad. पूर्वी किल्ल्याच्या रक्षणाकरता महार रामोशी मिळून 75 इसम ठेवले होते.
तुफान असं वारं सुटलेलं आहे, एकदम मस्त असं वातावरण झालेलं आहे. पाठीमागे त्या डोंगरावर पाऊस पडत आहे, पण या डोंगरावर नाही. महिमानगड आहे त्याच्यावरती तर सध्या पाऊस नाही, पण वारं याच दिशेने आहे, त्यामुळे लवकरात लवकर पावसाची जी रिपरिप आहे इथं चालू होणार आहे मंडळी. पण आपण जाऊ समोर, पण घाबरायचं नाही. पावसाला काय घाबरायचं? गारवा वाऱ्यावर भीर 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 पारवा नवा नवा गारवा, एवढंच म्हणतो, याच्या पुढचं मी नाही बोलू शकत. ढग आलेलं आहे वरती, आपण आता भिजणार आहोत. भिजूया, भिजायची तर मजा कधी घ्यायची. वरचा असा पूर्ण असा जो बालेकिल्ल्याचा भाग आहे तो पूर्ण असा पठारी भाग आहे आणि वारं तर एक नंबर सुटलेला आहे आणि आसपासचा जो एरिया आहे तो पण एक नंबर दिसत आहे. बघू शकता, एक नंबर असं वाटतंय. हा आपला सातारा, राजधानी सातारा. काय वारं सुटलंय मस्त. आणि तुम्ही बघाल तर ते एक प्रकारची सोंड दिसते की जी आपण बघितलेली आहे, की जो आपण किल्ल्यावरती बघितलंय, लोहगड किल्ल्यावर बघितलंय मित्रांनो. तुम्ही जर ब्लॉग बघितला नसेल तर तुम्ही बघू शकता. तर अशी सोंड आहे समोर. आणि अजून एका किल्ला जो आपण हा केलता, भूषणगड किल्ला केलता मध्ये, तर त्यामध्ये पण अशा प्रकारची सोंड आपल्याला बघायला मिळते की जी महिमानगडावर पण आपल्याला बघायला मिळते. तर तुम्ही बघू शकता इथे पण असा खोलगट असा भाग आहे.
की जो निसर्ग निर्मित आहे का मानव निर्मित आहे ते काय कळायला मार्ग नाही, पण ह्याच्यामध्ये पण पाणी साठण्याचा एक प्रकारचा स्रोत इथं बनू शकतो. तर अशा प्रकारचा एक इथं खड्डा आहे मोठाच्या मोठा. तर आपण आता तिथं समोर जाऊ. समोर आपल्याला एक दिसतंय वास्तू, तिथं काय आहे बघूया. तर या ठिकाणी पण एक प्रकारचा बुरुज दिसतोय की ज्या ठिकाणी भगवा ध्वज आहे वरती, आणि त्याला लागूनच बुरुजाचा जो उजव्या साईडचा भाग आहे त्या ठिकाणी पलीकडे जायसाठी एक वाट केलेली आहे. हे आपण चोर दरवाजा म्हणू शकतो. जर तुम्ही बघितला तर तुम्ही कल्पना करा, हो बुरुज आहे इथून असा आणि याच्या उजव्या साईडला बुरुजाखालीच हा भाग आहे पलीकडे जाण्यासाठी. तर तुम्ही ही भाग बघितला तर पूर्ण असा नामशेष झालाय. तर या ठिकाणी तटबंदी असू शकते ही पूर्ण अशी या साईडची, की या ठिकाणाहून खाली जाण्यास किंवा काय असा मार्ग नसावा. पण तुम्ही बघितला आपण असं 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 आलो या साईडून आणि इथून मार्ग आहे पलीकडे जायला, म्हणजे एक प्रकारचा चोर दरवाजा आहे हा की जो आपल्याला या बुरुजा खाली बघायला मिळतो. या ठिकाणाहून आपण जाऊ शकतो. एक व्यक्ती आहे तो आरामात जाऊ शकतो खालून. तर आपण बघू. हां, तर तुम्ही बघितला तर इथून असा पुढे रस्ता आहे, तिथून खाली उतरू शकतो. ज्या वेळेला लढाई होत असेल किंवा काय, तर त्यावेळेला जर तुम्हाला गडावरून निसटायचं असेल तर त्या ठिकाणाहून आपण जाऊ शकतो खाली. तर एक प्रकारचा असा हा बुरुज आणि हा चोर दरवाजा की जो आपल्याला महिमान गडावर पाहायला मिळतो. ज्या दगडी वास्तू आहेत की मोठमोठे जे दगड आहेत तर आहे त्या ठिकाणी आहेत. बाकीचा जो भाग आहे भेगा तर पडलेल्या आहेत भरपूर, पण तुम्हाला त्याची जागा इकडं तिकडं झालेली दिसणार नाही. तर अशा प्रकारचं काम या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की जो हा भाग आहे या साईडचा. तर आपण जाऊ आता माघारी वरती. तर अशा काय काय ठिकाणं असतात की असे काय काय गुप्त मार्ग असतात, तर ती पाहण्याची एक प्रकारची इच्छा ही प्रत्येक भटक्याच्या मनात असते. तर आता आपण जाऊ समोर.
तर मंडळी, इतिहास संशोधक, पुरातत्व खाते आणि सरकारने या किल्ल्यावर उत्खनन करून माहिती मिळवल्यास, अभ्यास करून पुनर्बांधणी केल्यास महाराष्ट्राला राष्ट्रकूट यादव यांचा खरा इतिहास समजण्यास मदतच होईल आणि हा किल्ला पर्यटन दृष्टीने विकसित होईल. mahimangad हा राष्ट्रकूट यांचा मुख्य गड असण्याची शक्यता आहे, कारण राष्ट्रकूट यांची राजधानी मान्यखेत होती. मल्यखेत म्हणजे मलवडी आणि मान्यखेत म्हणजे माणदेश असण्याची शक्यता इतिहास संशोधक वर्तवत असतात आणि याच माणदेशावर राज्य करणारे ते माने असा मान. तर मंडळी, माणदेशातील महिमा असलेला असा मानगड म्हणजे mahimangad असे याचे नाव पडले.
तर तुम्ही बघाल तुफान पाऊस चालू आहे त्या ठिकाणी, तुफान. मी झूम करून दाखवतो, त्या साईडचा भागच आपल्याला काय दिसत नाही. इथं याला काय वेळ लागणार नाही. ह्या साईडचा भाग बघा, निसर्गाचा चमत्कार बघा. इकडे तुम्हाला पूर्ण असं निळशार ढग दिसतंय या ढगांच्या पलीकडे, आणि त्या ठिकाणी पावसाचा एक पण थेंब नाही. पण जसा मी कॅमेरा फिरवला या साईडला तसं तुम्ही हे दृश्य बघू शकता. पाऊस, तुफान पाऊस चालू आहे तिकडे, तुफान, की तो आता या साईडला यायलाच बघतोय. तर आपण जाऊ आता, जे बाकीचं जे बघणं आपलं राहिलंय ते पटपट आवरून आपण निघू इथून, कारण पावसाचा संकेत भरपूर असा दिसतोय आपल्याला जोरात असा. तर म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक टाकं दिसलेलं आहे की अतिशय सुंदर असं बांधीव टाका आहे. की तुम्ही बघाल प्रॉपर त्याला शेप आहे, चौकोनाकृती, ज्यामध्ये पाणी आहे, भरगच्च असं पाणी पावसाचं साठलेलं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण असं बांधीव रेखीव आखीव रेखीव असं पाण्याचं टाका आहे या ठिकाणी. तर मस्त असं टाका आहे, भलं मोठं टाका आहे की ज्याचा वापर किल्ल्याच्या बांधकामासाठी होत असावा, किंवा आणखी जे काय पिण्याचे असतील किंवा बाकीच्या गोष्टी आल्या त्यामध्ये पाणी वापरण्यासाठी लागतं, तर त्यासाठीच हे टाकं ह्याचा वापर होऊ शकत असेल त्यावेळेला. तर आपण निघू आता वरती. तर या ठिकाणी आपल्याला आपला भगवा दिसत आहे, बघू शकता काय मस्त असा डौलानं फडकत आहे. ऊन वारा पाऊस जरा याची भीती नाही त्याला, की जे गुण माणसात पण पाहिजेत.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टवदान वेष्टित न्यायालंकार मंडित प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती श्री धर्मवीर संभाजी महाराज की जय.
तर मंडळी पावसानं हजेरी लावलेली आहे आणि आपला बऱ्यापैकी जो mahimangad आहे तो एक्सप्लोर करून झालेला आहे मंडळी. तर तुम्हाला ही जी भटकंती आहे माझी महिमानगडाची ती कशी वाटली मंडळी हे तुम्ही कमेंट करून सांगा. तुमची जी कमेंट आहे की त्यावर मला आणि सुचवा की मी नंतरचा किल्ला कुठला करू किंवा आणखी काही ठिकाण असतील जे ऐतिहासिक असतील तर ते कोणती करू, तर ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि हा जो आपला महिमानगडचा व्लॉग आहे तो तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही हा व्लॉग बघून इथं येण्याची जी तुमची इच्छा आहे ती तीव्र होणार आहे मंडळी. तर तुम्ही इथं येऊ शकता. जे पावसाचे दिवस आहेत त्यावेळेला पण तुम्ही इथं येऊ शकता, कारण <clears throat> जो आजूबाजूचा निसर्ग आहे तो पाहण्याची जी मज्जा आहे आणि इथले ज्या ऐतिहासिक वास्तू त्या तर आहेतच, तर ते संपूर्ण असं एकदम मस्त वाटतंय. तर मंडळी हा जो व्लॉग आहे आपण तो इथंच संपवत आहोत. आपला जो mahimangad आहे तो बऱ्यापैकी कव्हर झालेला आहे. तर तुम्हाला हा जो mahimangad आहे आणि याचे जे ड्रोन व्ह्यू आपण घेतले ते असतील आणि आजूबाजूचा जो प्रदेश दाखवला जर तो तुम्हाला आवडला असेल तर आपलं जे चॅनेल आहे satarchadurgveda तर त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. पूर्ण असा पाऊस चालू झालेला आहे इथं, तर आपण आता गड उतार होऊ. तर मंडळी भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.